उमेद ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत सावली महिला प्रभाग संघ झाडगाव येथे वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झाडगाव येथील संत तुकडोजी महाराज मंदिर परिसरात सावली महिला प्रभास संघ वरद प्रभाग यांची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेला परिसरातील महिला बचत गट सदस्य, मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित माननीय प्राचार्य अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री यांनी महिलांना प्रेरणादायी मार्गदर्शन करताना सांगितले की आर्थिक स्वावलंबनासाठी छोट्या छोट्या बचतीतून मोठे उत्पन्न घडवता येते. बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी केवळ घर चालवण्यापुरतेच नव्हे तर समाज उभारणीतही मोठे योगदान द्यावे. तुमच्या उपक्रमांना माझे नेहमीच पाठिंबा राहील. त्याचबरोबर तहसीलदार अमित भोईटे, तालुका व्यवस्थापक मिलिंद चोपडे सर व बी डी ओ केशव पवार यांनी सुद्धा महिलांना मार्गदर्शन केले. सभेचे सूत्रसंचालन सौ कविता धुर्वे यांनी केले तर प्रभाग समन्वयक दिनेश कोवे यांनी आभार मानले. यावेळी विशेष उपक्रम म्हणून वरद प्रभागतर्फे आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना भेटवस्तूंचे वाटप माननीय मंत्री अशोक उईके यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये केशव पवार बी डी ओ, माजी नगराध्यक्ष बबन भोंगारे, चित्तरंजन कोल्हे, जिल्हा परिषद सदस्य सतीश टारपे, तालुका अध्यक्ष छायाताई पिंपरे, रामदासजी किन्नाके, उषाताई भोयर, प्रशांत भाऊ तायडे, डॉक्टर कुणाल भोयर, सविता पोतदुखे, शोभाताई इंगोले, प्रवीण भाऊ कोकाटे, सुनील जिद्धेश्वर, प्रकाश पालवानी, सोनालीताई पटेल पैक, रत्नमाला आडे, मंगला लढाई, मिलिंद चोपडे, धन्वंत शेंडे, दिनेश कोवे, अविनाश तरडे, गजानन आत्राम, प्रफुल्ल पेटेल पैक, वैशाली पटेल पैक, वर्षा वाघेरे, कविशर लडी, मंगेश पुडके, जीवन कुमरे, काशीनाथ भगत, श्यामलाल येडसकर तसेच गावातील महिला बचत गट सदस्य व ग्रामस्थ यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या सभेमुळे महिला बचत गटांना नवे नवे बळ मिळाले असून गावातील महिला आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात अधिक प्रगत होण्यासाठी प्रेरित झाल्या आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.